धो धो पाऊस सुरू आहे आणि या पावसात भगवी शाल पांघरून काकडत उपोषणाला बसले आहेत manoj jarange patil. दोन हजार एकवीसचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओ दोन हजार एकवीसचा manoj jarange पाटलांचा त्याग आपल्याला पाहायला मिळतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. तुम्ही आतापर्यंत manoj jarange पाटलांचा हा व्हिडिओ कधीच पाहिला नसेल. हा व्हिडिओ खरं तर ट्रेंड मराठीच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवण्याचं काम करत आहोत. हा व्हिडिओ आहे दोन हजार एकवीसचा. अंबड तहसील कार्यालयाच्या समोर manoj jarange patil उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला बसले तर विषय एकच आहे. विषय आहे मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबियांचा आणि त्यांच्यासाठी खरं तर manoj jarange patil उपोषणाला बसले आहेत. तारीख आहे वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस आणि त्यावेळी जरांगे पाटील भर पावसात उपोषण करताना पाहायला मिळत आहेत. दोन हजार एकवीसचाच नाही तर जरांगे पाटलांचा हा लढा गेली कितीतरी वर्षापासूनचा आहे. जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढत आले. जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आतापर्यंत जमिनी विकल्या, गाड्या विकल्या, एवढंच नाही तर घरावरती तुळशीपत्र ठेवून मराठा समाजासाठी हा संघर्ष योद्धा आतापर्यंत झटत राहिलाय. आज जरांगे पाटलांचं नाव मोठं आहे. आज जरांगे पाटलांचा चेहरा खरं तर संपूर्ण भारतभर पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आजही महाराष्ट्रामध्ये manoj jarange पाटलांनी नुसती हाक दिली तर कोट्यावधी मराठ्यांची पोरं जरांगे पाटलांसाठी उभं राहतील, एवढं प्रचंड मोठं नाव जरांगे पाटलांनी आज कमवल्याचं पाहायला मिळतंय. हा लढा सहजासहजी उभा राहिला नाही, याच्या पाठीमागचा त्याग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. जरांगे पाटील काकडलेले आहेत, वरून पाऊस पडतोय, मात्र अंबड तहसील कार्यालयाच्या समोर हा संघर्ष योद्धा तितक्याच ताकदीनं बसलेला आहे. पाऊस सुरू आहे म्हणून आंदोलन सोडून पळणाऱ्यामधला मी नसून कितीही संकट आली तरी सुद्धा त्या संकटाला छातीवर झेरत खरं तर हा लढा लढणार आहे आणि हा संदेश जरांगे पाटलांचा हा व्हिडिओ आपल्याला देताना पाहायला मिळतोय. दोन हजार एकवीसचा हा व्हिडिओ ऑक्टोबर मधला पाहायला मिळतोय आणि जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. विषय एकच आहे की मराठा समाजासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबियांच्या मागणीसाठी आंदोलन होतं आणि या आंदोलनामध्ये जरांगे पाटील खरं तर अग्रेसर आहेत. टपटप वरून थेंब पडतायत, जोराचा पाऊस आहे, मात्र इंचभरही जरांगे पाटील पाठीमागं हटायला तयार नाही. जरांगे पाटलांच्या त्यागाला, समर्पणाला नेमकं काय नाव द्यावं? जरांगे पाटलांनी आजपर्यंत प्रचंड हाल अपेष्टा सोसल्या. जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी आजपर्यंत प्रत्येक काय काय गोष्ट केली आणि या सगळ्या गोष्टींमुळे जरांगे पाटलांना डोक्यावर मराठा समाजानं घेतलंय. उगाच सहजासहजी एखादा माणूस एवढा मोठा नेता होत नाही, एवढा मोठा चेहरा त्याचा कधीच होत नाही. त्याच्या पाठीमागं असतो त्याग, समर्पण आणि आतापर्यंत सोसलेले कष्ट. जरांगे पाटलांच्या या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.